खवा, मिल्क पावडर असं काहीही न वापरता फक्त 2 साहित्यामध्ये पारंपरिक पद्धतीने लच्छेदार दाट बासुंदी तीसुद्धा 25 ते 30 मिनिटांमध्ये तयार होते. तसं बासुंदी आटवायला खूप वेळ लागतो, पण आज आपण दूध आटवण्यासाठी अगदी साधी ट्रिक सांगितली आहे. त्यामुळे काहीही न मिसळता 1.5 लिटर दुधाची पारंपरिक पद्धतीने फक्त अर्ध्या तासात बासुंदी तयार होते. नवशिके असाल, पहिल्यांदा करत असाल तरीसुद्धा करू शकाल इतकी साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दूध आटवण्यासाठी एक पसरट भांडं घ्यायचं आहे, उंच भांडं घ्यायचं नाही, त्यामुळे दूध आटवायला खूप वेळ लागतो. इथे एक मी मोठी कढई घेतली आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळं काय होतं की दूध तळाला जास्त चिटकून बसणार नाही. मग यामध्ये घालायचं आहे दूध. इथे मी 1.5 लिटर दूध घेतलं आहे. आता गॅस मोठा करूया आणि दुधाला एक उकळी आणूया. दुधाला आता उकळी आली आहे. आता गॅस बारीक करूया आणि ही जी साय आहे वरची ती मिक्स करून घेऊया. आता आपल्याला याच वेळी यामध्ये घालायचं आहे थोडंसं केसर. केसर जर सुरुवातीलाच घातलं तर दुधाला कलर छान येतो. जर तुमच्याकडे वेळ असेल तर गॅस हा बारीक करा आणि मधून मधून यातली जी साय आहे ती खरडत राहा आणि मिक्स करून घ्या. आणि वेळ जर नसेल तर 10-10 सेकंदाला असं हलवत राहायचं आणि बाजूची जी साय आहे ती त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. याला सतत हलवत राहायचं, खरडत राहायचं कारण म्हणजे याला जर तुम्ही असंच ठेवलं तर याच्यावर साय जमा होते आणि बासुंदी एकाच जागी गोळा होते. जर आपण याला खरडत राहिलं तर याचे रवाळदाणे दुधामध्ये उतरतात आणि बासुंदी लवकर घट्ट व्हायला मदत होते.
दूध आता आपलं बऱ्यापैकी आटलेलं आहे. यामध्ये घालूया काजू आणि बदामचे काप. या स्टेजला घातल्यामुळं काय होतं, जे काजू बदामचे काप आहेत ते अगदी चांगले दुधामध्ये शिजले जातात आणि बासुंदीची चव देखील एकदम छान लागते.
इथे मी गॅस हा मोठा ते मध्यम ठेवूनच ही बासुंदी तयार करत आहे. जर तुम्ही गॅस मोठा ठेवणार असाल तर लक्षात ठेवा की त्याच्यावर नजर ठेवायची आहे. दूध जर खाली लागलं, करपलं तर त्याचा वास अजिबात जात नाही. त्यामध्ये तुम्ही वेलची पावडर घाला, जायफळ घाला, काहीही करा तरीसुद्धा वास जात नाही आणि बासुंदीसुद्धा चांगली लागत नाही. मोठ्या गॅसवर केल्याचा फायदा सांगू का, ते दूध हे खळखळून उकळलं जातं आणि आपण ते हलवत राहतो, यामुळे अजिबात साय जमा होत नाही. बारीक गॅसवर केलं तर खूप जास्त हलवावं लागतं आणि खूप साय जमा होते. आता आपण गॅस बारीक करूया, म्हणजे दूध आटायला जास्त नको. आता आपण यामध्ये घालूया साखर. अर्धी वाटी साखर इथे मी घेतलेली आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. साखर घातल्यामुळं काय होतं, साखरेचं पाणी होऊन दूध थोडंसं पातळ दिसायला लागतं. साखर घातल्यानंतर 2 ते 3 मिनिट आपण हे उकळून घेऊया.
2 ते 3 मिनिट उकळून दिल्यानंतर इथे आपण आपल्या आवडीनुसार जायफळ किंवा वेलची पावडर घालू शकतो. इथे मी थोडीशी वेलची पावडर घालत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही घालू शकता. 1 मिनिटात आपण याला उकळून देऊया. इथे आपली दाटसर अशी बासुंदी तयार झालेली आहे. ही बासुंदी तयार व्हायला मला 25 मिनिटं लागली आहे. दूध आटवायला 20 मिनिट आणि साखर ड्रायफ्रूट्सला 5 मिनिट. याच्यापेक्षा जास्त आटवू नका, नाहीतर त्याची रबडी तयार होईल.
ह्या
स्टेजला आपल्याला इथे घालायच्या आहेत चारोळ्या. हे मी सगळ्यात शेवटी घालणार आहे, कारण यामुळे त्याचा कुरकुरीतपणा टिकून राहील. आपण हे कढईला जे दूध लागलेलं असतं, साय लागलेली असते, ती जी खरडून काढतो, त्यामुळे याला UP, Bihar यांच्या बाजूला खुरचणवाली बासुंदी असंही म्हणतात. मराठीमध्ये म्हणाल तर याला खरवडीची बासुंदीसुद्धा म्हणू शकतो. इथे आपली लच्छेदार दाटसर बासुंदी तयार झाली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरम किंवा थंड कसंही खाऊ शकता. अशा प्रकारे एकदा बासुंदी नक्की करा. खूप कमी वेळात आणि एकदम झटपट अशी आपली बासुंदी तयार होते. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर शेअर करा आणि तसंच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.